मराठा आंदोलक मनोज जरांगे 29 ऑगस्टच्या मुंबईतल्या आपल्या आंदोलनावर ठाम आहेत. यासाठी ते 27 ऑगस्टला निघणार असून त्यांनी पुन्हा एकदा फडणवीस सरकारला इशारा दिला. तुमच्या हातात 2 दिवस असल्याचं सांगत जरांगेंनी महाराष्ट्र अस्थिर करू नका, महाराष्ट्र आणि मराठा समाजाला वेठीस धरू नका अशी मागणी सरकारकडे केली. इतकंच नाही तर आता सर्वांनी आपली कामं बाजूला ठेवा आणि मुंबईच्या आंदोलनात सहभागी व्हा असं आवाहन मराठा समाजाला केलं. मुंबईतल्या आझाद मैदानावर हे आंदोलन करण्यात येणार असून आरक्षण घेतल्याशिवाय हटणार नाही अशी भूमिका जरांगेंनी घेतली. यावेळी त्यांनी 8 मागण्या सरकारसमोर मांडल्यात. इतकंच नाही तर मराठा समाजाला सुद्धा त्यांनी शांततेच्या मार्गाने आंदोलन करण्याचं आवाहन केलं.
आता पर आता मी निघण्याच्या तयारीत आहेत म्हणून शेवटचं सांगतो, आणखीन तुमच्या हातात 2 दिवस आहेत म्हणून सांगतोय. आणि ही प्रेसच्या माध्यमातून, या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून तुम्ही ऐकावं. तुम्ही महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातले मराठी वेठीस धरू नये, कारण तुम्ही सरकार आहे. मी येणार आहे, मी 29ला मुंबईत येणार आहे आणि आरक्षण पण घेणार आहे. फक्त माहीत नसणाऱ्या गोष्टी सुद्धा सगळ्या राज्याला, फडणवीस साहेबांना पुन्हा राज्यातल्या जनतेलाही सांगतोय. अशा 8-9 मागण्या आम्ही तुमच्याकडे दिलेल्या आहेत, त्याची अंमलबजावणी तुम्ही 26च्या आत द्या. आमची सरळ आणि स्पष्ट भूमिका आहे, आम्हाला न्यायासाठी जायचं आहे, कुणाला त्रास व्हावा या भूमिकेतून आम्हाला जायचं नाही आहे. या मागण्यावरती कायम ठाम आहेत आम्ही आणि राहणार आहेत आणि इथून पाठीमागं सुद्धा आम्ही राहिलेलो आहेत. आमची प्रमुख मागणी आहे मराठा आणि कुणबी एक आहे, हा अध्यादेश, हा जार आम्हाला मंजुरीसहित अंमलबजावणीसहित पाहिजे, त्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाहीत हे सरकारनं घेणं. मराठा आणि कुणबी एक हे जार काढा, आणखीन 2 दिवस तुमच्या हातात आहे, त्याची अंमलबजावणीच पाहिजे. मी अंमलबजावणीशिवाय एकाही मागणीत मागं सरकू शकत नाही. मराठा समाजाला सांगतो, मागण्या सगळ्या सांगितल्यात, त्याच्यावरती मी ठाम आहे, मराठी पण ठाम आहे. सगळ्यांनी आजपासून आणखीन 1-2 दिवस हातात येत, आता कामं धंदे सोडा. राज्यातल्या सगळ्या मराठ्यांनी कामं धंदे बंद, नोकरदार वर्ग, कर्मचारी वर्गाने कामं धंदे बंद करा. व्यावसायिक असतील, उद्योगपती असतील, कोण कोण असतील, जरा व्यवसाय स्टॉप ठेवा. आता किराणा दुकान, टपऱ्या काय असतील तुमचे, हॉटेल सगळं बंद ठेवा सध्या. आता मुंबईकडे जायची तयारी करा सगळेजण. असा उठाव पुन्हा होणार नाही. असा एकजुटीचा, एकतेचा इतका प्रचंड मोठा जगाच्या पाठीवर असा सोहळा पुन्हा होणे नाही.
Zee 24 taas.